ऊस पिकवायचा आम्ही घामानं आणि कर्ज करायची माथ्यावर. अरे ऊस पिळून ते खाणार आणि चिप्पाड पाठवणार खात्यावर.
वा वा, क्या बात है, वा. परत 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 परत.
अरे ऊस पिकवायचा आम्ही घामानं आणि कर्ज करायची माथ्यावर. ऊस पिळून ते खाणार आणि चिप्पाड पाठवणार खात्यावर. या खात्यावरल्या चिप्पाडांचं करू तरी काय?
क्या बात है, वा वा,
या खात्यावरल्या चिप्पाडांचं करू तरी काय? पाटी पेन्सिल दप्तर वही घरी पोराला नेऊ तरी काय?
क्या बात है यार, क्या बात है, वा वा वा,
अरे या खात्यावरल्या चिप्पाडांचं करू तरी काय? पाटी पेन्सिल दप्तर वही घरी पोराला नेऊ तरी काय? अहो रात्रीचा दिवस करून आम्ही उसाला पाजी पाजलं. अहो रात्रीचा दिवस करून आम्ही उसाला पाणी पाजलं आणि कारखान्याच्या इलेक्शनला साहेब तुमचं भाषण तेवढं गाजलं आणि गाजलेलं भाषण करून
क्या बात है, वा वा वा, क्या बात है, वा वा,
अहो रात्रीचा दिवस करून आम्ही उसाला पाणी पाजलं आणि कारखान्याच्या इलेक्शनला साहेब तुमचं भाषण तेवढं गाजलं. गाजलेलं भाषण करून तुम्ही घरी गेला.
हा हा, क्या बात है,
गाजलेलं भाषण करून तुम्ही घरी गेला आणि त्याच रात्री माझा शेतकरी राजा औषध पिऊन मेला.
क्या बात है.
त्याच रात्री माझा शेतकरी राजा औषध पिऊन मेला. ही माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची सबंध व्याख्या आहे. आणि